आपट्याची पानं त्याला हृदयाचा आकार, मनाचे बंध त्याला प्रेमाची झंकार, आनंदाच्या क्षणांना सर्वांचा होकार. तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून विजयादशमीच्या मनपूर्वक आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील साहेब, उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited, Pune. राधानगरी तालूक्यातील कसबा वाळवे येथे वानरांनी धुमाकूळ घातला असून सर्वसामान्य नागरिकांना याचा खूप त्रास होत आहे. गावात कमीत कमी वानरांच्या चार टोळ्या आहेत. ही वानरांची टोळी गावातून फिरत असताना अनेकांच्या सामानाची, वस्तूंची नासधूस करत आहेत, तर घराच्या स्लॅबवर वाळवण घातलेल्या अन्नधान्याची नासाडी करत आहेत. दुपारच्या वेळेला घरात लहान मुले, महिला असतात, त्यामुळे नेहमी भीतीच्या वातावरणात वावरत असतात. त्यामुळे या वानरांचा ग्रामपंचायतीने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी गावातील नागरिक करत आहेत. कसबा वाळवे गावात अनेक दिवसांपासून वानरांची चार टोळी दाखल झाली आहे. ही वानरं उपद्रवी ठरत आहेत. गावातील नागरिकांच्या घरावर ठाण मांडत आहेत. वानरांना हुसकवण्याचा प्रयत्न केला तर ही वानरे अंगावर धावून येत आहेत. लहान मुले व महिलांच्या अंगावर धावून येतात. अनेक वेळा लहान मुलांना, महिलांना भीती दाखवण्याच्या घटना गावात घडत आहेत. त्याचप्रमाणे इमारतीच्या बाजूला थांबलेल्या वाहनांवर उड्या मारून पळून जात असल्याने वाहनांच्या काचा फुटणे, पत्रा दबणे असे प्रकार नेहमीच घडत आहेत. धान्याच्या पोत्यातील धान्य खाऊन पळून जातात. त्यांना हाकलण्यासाठी आलेल्या जखमी करण्याचे प्रकारही घडले आहेत. बऱ्याच वेळेला तर गेटवर, कंपाऊंडवर बसून राहतात. त्यामुळे बाहेरचा माणूस घरात येऊ शकत नाही, घरातले बाहेर जाऊ शकत नाही, अशी बिकट परिस्थिती गावात निर्माण झाली आहे. आता वाहनाचे हे नुकसान करत या टोळ्या फिरत आहेत. यावर ग्रामपंचायतीने तात्काळ ॲक्शन घेऊन या वानराच्या टोळीचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.